रेड्डीकडे जे काही पैसे आणि दागिने सापडले ते ईडीने हैदराबादमध्ये टाकलेल्या त्यांच्या घरावरच्या धाडीमध्ये मिळालेले आहेत. ती फक्त घरातली रक्कम आहे, परंतु त्याने जी काही दुसरी मालमत्ता उभी केलेली आहे त्याचा अजून शोध घेतलेला नाही. कितीतरी जमिनी असतील, कितीतरी फ्लॅट असतील, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर अजून ईडीची नजर गेलेलीच नाही आहे. आणि इथे हा एक रेड्डी आहे का जबाबदार या गोष्टीला? नाही. केवळ रेड्डी ही एकच व्यक्ती या गोष्टीला जबाबदार नाही, अनेक व्यक्ती ह्याला जबाबदार आहेत आणि त्याच्यातला एक हा रेड्डी आहे. रेड्डीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये हा प्रचंड भ्रष्टाचार चाललेला होता. आपणास माहीतच असेल की हा रेड्डी आणि याच्याबरोबर अजून एक नगररचनाकार सुर्वे असे ही दोन व्यक्ती एम एम आर डी एमध्ये त्याच्यानंतर सिडकोमध्ये होती. महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर रेड्डीला येथे घेण्यात आला. हा त्याच्यामध्ये माहिरच असल्यामुळे जाणीवपूर्वक बहुजन विकास आघाडीच्या तत्कालीन आमदार जितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या टीमने आणि सरकारकडे त्याची मागणी केली आणि त्याला इथे घेण्यात आलं. हा माझा जाहीर आरोप आहे. नाहीतर आज रेड्डीकडे धाड टाकून सात ते आठ दिवस झाले, परंतु ही लोकं मूग गिळून का बसलेली आहेत, त्याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया का देत नाही आहेत? ते तर ते देत नाही आहेत, परंतु आज सत्तेवर असलेल्या भाजपचे आमदारसुद्धा त्याच्यावर काही फारसे बोलायला तयार नाही आहेत. आता बघा ना, ही एकेचाळीस इमारतीचं प्रकरण जे आहे ते सुमारे दोन हजार नऊपासूनचे आहे. अकरा बारा वर्ष झाले या गोष्टीला, बारा तेरा वर्ष होत आले. या तेरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कोणाकोणाची सरकार होती हे सुद्धा आपण बघितलं पाहिजेत. एवढी सगळी प्रकरणं या ठिकाणी घडत असताना सरकारला माहीतच नाही पडलं. मुख्यमंत्री म्हणा, नगरविकास मंत्री म्हणा, हे सगळं त्यांच्या वरद असतानाच घडलेलं आहे.
आता प्रकरण निघालं आहे ते त्या एक एकेचाळीस इमारतीच्या माध्यमातून, तेही प्रकरण धसास लागलं गेलं. त्याला कारण म्हणजे हा जो गैरव्यवहार, हा जो जमीन बळकावण्याचा प्रकार सीताराम गुप्ता आणि त्यांच्या टीमनी केलेला होता, त्याच्या विरोधात आंदोलन झालेलं होतं. त्या आंदोलनातला एक मी एक शिलेदार आहे. श्याम पाटकर होते, त्याच्यानंतर प्रफुल्ल ठाकूर होते, अनेक लोकं होती. त्याच्यातला खरा जो शर्मा, अजय शर्मा होते, मुळात शर्माचीच ही केस होती मुळात. त्याच्यातून हा प्रकार पुढे धसाच लागला आणि त्याच्यातून पुढे कोर्टाच्या निर्णयानंतर एकेचाळीस इमारती पाडल्या गेल्या. सगळ्या काही अजून पाडलेल्या नाही आहेत, काही पाडायच्या बाकी आहेत, पण ते पाडावं लागणारच, कारण कोर्टाचा निर्णय आहे तो, तो कोणाला विरता येत नाही. मग या एकेचाळीस इमारतीपुरता हा हा विषय आला, पण या तालुक्यामधील, या महानगरपालिकेच्या परिक्षेत्रातील जवळजवळ साडे आठशेचे पर्यंत भूखंड जे आहेत तेही बळकावलेले आहेत की त्याचं काय? Samarthan लाईव्हच्या माध्यमातून आपण स्वतः पाच हजार करोडपेक्षा घोटाळा जास्त म्हटलेला आहे. मी म्हणतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक घोटाळा आहे. जर या साडेआठशे भूखंडाच्या बाबतीमध्ये शोध घेतला तर फार मोठा घोटाळा या भारतामध्ये या महा सर्वात vasai virar शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून बाहेर येईल. भारतातली नव्हे, जगातली सर्वात भ्रष्ट जर महानगरपालिका असेल तर ती vasai virar शहर महानगरपालिका. म्हणून मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून संबंधितांना या ठिकाणी विचारू इच्छितो की फक्त या एवढ्या ईडीच्या छोट्याशा कारवाईवर तुम्ही थांबणार आहात का? हा फक्त देखावा करणार आहे का? आणि एकदा झाला होता, एकदा होऊन तो रेड्डी त्याला निलंबन केलं होतं, तर काय कोर्टाचा आदेश घेऊन आला, त्याची त्याने काय कोर्टामध्ये काय त्यावेळेस शासनाने त्यांची बाजू आपली व्यवस्थित बाजू का मांडली नाही आहे? तिथेही कच्चे दिवे ठेवले होते म्हणून त्याला जामीन मिळाला आणि तो निर्दोष सुटून बाहेर आला.
आणि तो आल्यानंतर पुन्हा त्याला त्याच्यात घेतलं, त्याच ठिकाणी घेतलं, त्याची किमान दुसरीकडे तर त्याची पाठवणूक करायला पाहिजे होती, कारण त्याला घेतले अशासाठीच, कारण त्यांच्या माध्यमातूनच सगळे सगळे व्यवहार होत होते, हे सिद्ध आहे. ह्याच्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जी जी सरकार होती सगळी याला जबाबदार आहेत. आता कोणी म्हणू नये की हे विद्यमान सरकारने सगळं उघडकीस आलं वगैरे, नाही. तेव्हा या मंत्रिमंडळामधली जे काही नगरविकास खाते आहे तिथले अधिकारी, एम एम आर डीच्या मध्ये असलेले अधिकारी, तसेच महानगरपालिकेमधील सुरुवातीपासून आतापर्यंत असलेले सर्व आयुक्त आणि अधिकारी सगळे याच्यामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर आमदारसुद्धा माजी आमदार आहेत. सध्याचे आमदार आहेत की नाही मी म्हणणार नाही, पण ते काय बोलत नाही, कारण त्यांचा पक्षसुद्धा अडचणी त्याच्यामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. जर ईडीला खरोखर कारवाई करायची असेल तर आता मी जेवढी ही सगळी नावं घेतलेली आहेत त्या सर्वांच्या घरी ईडीने कारवाई केली पाहिजे. महानगरपालिकेतील जेवढे माजी नगरसेवक आहेत बहुजन विकास आघाडीचे, त्यांचीसुद्धा ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे. त्यांचं उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा जास्त उत्पन्न त्यांच्याकडे नक्कीच आढळणार. मी बघतोय प्रत्येकाच्या गाड्या वगैरे कशा चालतात ते बघतोय. संपत्ती आली कुठून? ही सगळी संपत्ती इथे कुठून? एखादा व्यक्ती नोकरी करतो, चांगल्या हुद्द्यावर असूनही रिटायर होतो, तरीसुद्धा तो पस्तीस चाळीस वर्ष नोकरी करूनसुद्धा, सर्व्हिस करूनसुद्धा त्याच्याकडे संपत्ती नसते, तेवढे पैसे नसतात. हे एक दोन वर्षामध्ये श्रीमंत होतात कसे? हा सगळा मोठा प्रश्न आहे. तेव्हा हा घोटाळा उघडकीस आणायचा असेल तर सर्वांवरती ईडीची चौकशी झाली पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे.